श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबरपर्यंत गणपती बाप्पाची सेवा करायला आपल्याला मिळत आहे. बऱ्याच जणांनी गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणली असेल किंवा बुक केली असेल, पण ती मूर्ती कशी असावी, कोणत्या अवस्थेत असावी, म्हणजे आजकाल बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बाजारात उपलब्ध आहेत. गणपती कुठे गा गा गाडीवर बसलेला असतो, उंदरावर बसलेला असतो किंवा मोरावर असतो किंवा मग एखादं फूल असते, जास्वंदाच्या फुलामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपण पाहतो. म्हणून आपण इथे जाणून घेऊया की मूर्ती कशी असावी, किती फूट असावी, अशा प्रकारे सगळी माहिती आपण इथे बघूया. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. बघा, शक्यतोवर गणपती बाप्पा ही जी मूर्ती जी आहे ती मातीचीच असावी. शक्यतोवर बघा, प्रयत्न करा की आपल्याला जी म मूर्ती घेता येईल ती मातीची घ्या. आता गणपती बाप्पा कसा असावा, म्हणजे उजव्या सोंडीचा की डाव्या सोंडीचा? उजव्या सोंडीचा गणपती हा सिद्धिविनायक असतो आणि त्या गणपतीची उपासना ही खूप कडक असते. आणि डाव्या गणपती डाव्या सोंडीचा गणपती हा वक्रतुंड असतो. वक्रतुंड गणपतीची पूजा ही साधी, सरळ, सोपी असते. म्हणून आपण डाव्या सोंडीचा गणपती घरी आणतो. गणपती हा आता किती फूट असावा की मोठी घरात गणपतीची मूर्ती घेऊन यावी? लक्षात ठेवा की गणपतीची मूर्ती ही एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. ही मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसरा हात वरमुद्रेत असावा. ही मूर्ती पाटावर, सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम असते. शक्यतोवर अशाच अवस्थेतील मूर्ती घ्या. मूर्ती घेताना ती प्रसन्न, सुबक, सुंदर आणि पितांबराचा कलर जो आहे तो पिवळा, केशरी किंवा लाल अशा प्रकारे निवडा. अशा प्रकारे अशी मूर्ती तुम्ही घ्या. मूर्ती घेताना ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. अशा प्रकारे बघा, ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर मग अशा प्रकारे आपण गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन येऊया आणि छान मनोभावाने गणपती बाप्पाची आपण दहा दिवस सेवा करूया. चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.